वर्धेत बऱ्याच वर्षापासून मेघे ग्रुप शैक्षणिक व आरोग्य क्षेत्रात कार्यरत आहे. मात्र नुकत्याच अदानी फाउंडेशन सोबत झालेल्या करारानुसार पुढील वाटचाल दत्ता मेघे ग्रुप व अदानी फाउंडेशन संयुक्तरित्या सांभाळणार असल्याचे सांगण्यात येत आहे. झालेला करार हा विदर्भातील सर्वात मोठी गुंतवणूक असून शैक्षणिक व आरोग्य क्षेत्रात जागतिक पातळीवरील सुविधा मिळणार आहे, ज्यात हजारो करोडो रुपयांची डील झाल्याचे कळत आहे. सावंगी मेघे येथे झालेल्या संयुक्त बैठकीला कुलपती दत्ता मेघे, अभिमत विद्यापीठाचे प्रधान सल्लागार सागर मेघे, अदानी समूहाचे संचालक डॉक्टर मलय महादेविया, मेघे समूहाचे संचालक समीर मेघे यावेळी उपस्थित होते. करार प्रसंगी अदानी फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर प्रीती अदानी यांनी ऑनलाईन संवाद साधला. येणाऱ्या काळात दर्जेदार जागतिक आरोग्य सेवा आणि शिक्षण सेवा मिळणार असल्याने याचा लाभ वर्धेसह संपूर्ण विदर्भाला मिळणार आहे. जनसंग्राम न्यूज, वर्धा.